कमीत कमी साहित्यात आणि कोणतीही भाजणीची गरज नसलेली अशी अगदी झटपट होणारी अशी चकली बनवलेली आहे. तर ही तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, स्नॅक्ससाठी, पार्टीसाठी अगदी सोपी आहे आणि घरच्या साहित्यात होते, बनवायला सोपी आहे आणि मुलांना किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही आवडते. तर आपली चकली किती सुंदर झाली आहे हे पहा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही होते. तर हे पहा, तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते आणि किती कुरकुरीत होते, खुसखुशीत होते आणि अगदी. आज आपण चकली बनवणार आहोत तर कमीत कमी साहित्यात आणि कोणत्याही भाजणीची गरज नाही अशा प्रकारे म्हणजे घरच्या साहित्यामध्ये तयार होते अशी चकली बनवणार आहोत. तर इथे मी दोन हे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी पॅन घेतलेला आहे आणि ज्या कपाने पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने आपण पाणी घेणार आहोत. तर दोन कपांसाठी आपण अडीच कप पाणी घेणार आहोत. तर इथे मी अडीच कप पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये दोन चमचे तीळ घालते आणि अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि याला छान उकळी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पांढऱ्या तिळाऐवजी तुम्हाला जर पांढऱ्यावर काळे तीळ आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बटर घालायचं आहे. बटर मेल्ट होतं तर आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. बटरसुद्धा मेल्ट होतं आहे. तर सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि हे जे आपलं तांदळाचं पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर अगदी छान अशी ही उकड आपली तयार होते. हे पहा, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि हे छान असं पीठ आपलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि स्लो गॅसवर आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे पहा किती मऊसूत छान अशी आपली ही उकड तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि ही काढून घेऊया. तर ही पहा आपण ही उकड काढून घेतलेली आहे. खूप थंड थंड झाल्यावर आपण याचा छान असा गोळा बनवून घेऊया. पहा आपलं पीठ थोडंसं कोमटच असताना आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी तुम्हाला कमी जास्त वाटलंच तर एक ते दोन चमचे तुम्ही पाणी एक्स्ट्राचं घेऊ शकता. मळून घ्यायचं. तर छान असा मऊसूत हा मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर इथे मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे. तर या पिठासाठी याला तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर आपण जो छोटा चकलीचा हे येतो तर तो मी यामध्ये घातलेला आहे आणि हे जे आपण घालून घेऊया आणि याला हे असं आपण झाकण लावून घेऊया आणि याच्या छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ही पहा किती सुंदर अशा आपल्या ह्या चकल्या पडतायत. तुम्हाला किती छोटी मोठी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाडू शकता. या अगोदर सुद्धा आपण भाजणीची चकली, इन्स्टंट चकली, ज्वारीची चकली अशा चकल्यांचे खूप सारे रेसिपी बनवलेल्या आहेत. तर तुम्ही त्या रेसिपीज पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्की पहा. तर हे पहा सुंदर अशा आपल्या ह्या चकली तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा ह्या होतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोप्या आहेत. तर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आपण एक एक चकली यामध्ये सोडून घेऊया. तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे.
तर हे पहा, पलटी करून घेऊया आणि चकल्या किती सुंदर झालेल्या आहेत. चकली सोडताना अगदी आपल्याला थोडंसं असं चमचा हे करायचा आहे, म्हणजे त्या चिपकल्या जाणार नाही. अशा प्रकारे. तर हे पहा, दोन वाटी पिठामध्ये आपल्या किती सुंदर आणि किती ताट भरून एवढ्या आपल्या अशा चकल्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या एवढ्या कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत लागतात की किती खुसखुशीत अशा ह्या लागतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. ही रेसिपी नक्कीच बनवा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशा चटक्या आणि युनिक रेसिपींमध्ये. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.